मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील शेंबडे वस्तीवरील इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेला मुकबधीर विद्यार्थी हनुमंत शेंबडे हा आपल्या आईसोबत शेतात मोटर चालू करण्यासाठी गेला होता. त्यावेळी तो शेंबडे वस्ती येथील बंधाऱ्यामध्ये बुडाला होता. रात्री उशिरापर्यंत शोध घेतला असता मृतदेह आढळून आला नव्हता. सोमवार दिनांक सोळा रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मृतदेह बंधाऱ्यात तरंगत असताना आढळला. ही काळीज पिळवटून टाकणारी घटना म्हसवड येथील शेंबडे वस्ती येथे घडली. म्हसवड पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून अधिक तपास सुरू केला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार हनुमंत मोहन शेंबडे हा मुकबधीर विद्यार्थी रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता आईसोबत शेतात मोटर चालू करण्यासाठी गेला होता. नदीला पाणी असल्याने कासऱ्याच्या सहाय्याने नदी पार करून शेतात जात होता. त्यावेळी आई नदीच्या काठावर उभी होती. नदीच्या मध्यभागी गेल्यानंतर हनुमंत शेंबडे यांचा हातातून कासरा निसटला आणि पाण्यात वाहत गेला. काळीज पिळवटून टाकणारी घटना डोळ्यादेखत मुकबधीर मुलगा बंधाऱ्यात बुडाला. आईलाही ओरडताही आलं नाही. मुकबधीर आईच्या समोर मुलगा वाहून गेला. त्या माऊलीला साधे ओरडता सुद्धा आले नव्हते. मुलगा पाण्यात वाहत गेल्याने त्या आईनं घरी पळत जाऊन वडील मोहन शेंबडे आणि इतर लोकांना घेऊन आली होती. म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस आणि म्हसवड नगर परिषदेचे कर्मचारी यांनी मृतदेह शोधण्याचा शर्थीचे प्रयत्न केले होते. रात्र झाल्यामुळे शोध मोहीम थांबवली होती. सोमवार सोळा सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या सुमारास ज्या ठिकाणी बुडाला होता त्याच ठिकाणी मृतदेह तरंगत असताना आढळले. या संदर्भात म्हसवड पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला. याबाबत अधिक तपास दहिवडी उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार हे करीत आहेत. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.